केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांनी दाखल केला अर्ज. उन्हाची तमा न बाळगता केले जोरदार शक्तीप्रदर्शन. गोवा मुख्यमंत्री प्रमोद सावंत, मंत्री उदय सामंत, मंत्री दीपक केसरकर, मंत्री रवींद्र चव्हाण, राष्ट्रवादी आमदार शेखर निकम आदी दिग्गज नेते उपस्थित. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार तथा केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. नामदार राणे यांचा अर्ज दाखल करण्यासाठी हजारो कार्यकर्ते उपस्थित राहिले. त्यामुळे तुफान गर्दी झाली होती. उन्हाची तमा न बाळगता महायुतीच्या कार्यकर्त्यांनी शक्तीप्रदर्शन केले. सकाळपासूनच सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील हे कार्यकर्ते मारुती मंदिर परिसरात एकवटू लागले. या मोठ्या संख्येने आलेल्या गाड्यांमुळे रत्नागिरी येथे वाहनांमुळे गर्दी झाली आहे. कार्यकर्त्यांच्या शक्तीप्रदर्शनाच्या साक्षीने केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. रत्नागिरी येथील महायुतीची भव्य रॅली यादगार ठरली. रत्नागिरी मारुती मंदिर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय असे भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या कार्यकर्त्यांची भव्य रॅली संपन्न झाली. या रॅलीत केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गोवा मुख्यमंत्री प्रमोद सावंत, मंत्री रवींद्र चव्हाण, नामदार दीपक केसरकर, नामदार उदय सामंत, राष्ट्रवादी आमदार श्री शेखर निकम, माजी खासदार निलेश राणे, भाजप आमदार नितेश राणे, सेना नेते किरण भैया सामंत, माजी आमदार बाळ माने, जिल्हाध्यक्ष श्री पटवर्धन, सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय आंग्रे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अभित नाईक, माजी आमदार प्रमोद जठार, माजी आमदार राजन तेली, माजी आमदार अजित गोगटे, बँक अध्यक्ष मनीष दळवी, प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, गोट्या सावंत, मनोज रावराणे, समीर नलावडे आदींसह भारतीय जनता पार्टीचे दोन्ही जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर रत्नागिरीमधील महायुतीचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी उपस्थित होते. राणे साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है घोषणांनी परिसर दणाणून सोडला. Nirdhar news, Ratnagiri.
ए योगी, ते आपले ते आपले अरे त्यांची त्यांची टीम आहे, त्यांची टीम आहे.
आम्ही कोणत्या